भर उन्हाळ्यामध्ये पी सिक्स आणि ए टाईप नवीन पनवेल येथे गढूळ व दूषित पाण्यामुळे सामान्य नागरिक यांना टायफॉईड व कावीळ यांसारख्या आजारांना सामोरे जावे लागत आहे. फेब्रुवारी व मार्च या महिन्यात टायफॉईड व कावीळचे जास्तीचे रुग्ण आढळून आले आहेत. आजारपणाला आमंत्रण देणारे गढूळ व दूषित पाणी हे पनवेल महानगरपालिकेच्या पाईपलाईनद्वारे येत असल्याकारणाने नागरिकांना या पाण्याचा खूप त्रास होत आहे. आजाराने त्रस्त नागरिकांचा असा आरोप आहे की वेळोवेळी जंतुनाशक फवारणी होत नसल्याने डासांची संख्या वाढत आहे. त्यामुळेच टायफॉईड, मलेरिया यांसारखे रुग्ण परिसरात वाढत आहे. नागरिकांनी येथील लोकप्रतिनिधी ॲडव्होकेट मनोज भुजबळ यांना याबाबत अवगत केले असून त्यांनी सदर बाब गांभीर्याने घेऊन पाठपुरावा करू व पनवेल महानगरपालिकेला यावर योग्य त्या उपाययोजना करण्यास सांगू असे ठोस आश्वासन दिले आहे.
अं, नाही, निश्चितच आपण बोलताय त्या पद्धतीने, कारण मी माझ्या जनसंपर्क कार्यालयात बसला असताना काही लोकांच्या तक्रारी येतात, दूषित पाणी अ, येते प्रभागात, म्हणजे शिवाजीनगर आपल्या झोपडपट्टीपासून असेल ते काही ए टाईपचं जर पाण्याचा प्रश्न बऱ्याच अंशी सेक्टर तेरामध्ये पाणी तर अ, प्रचंड कमी प्रमाणात येते. काय मग तो एम I D C असेल, सिडकोचा काही प्रॉब्लेम असेल, आणि त्याचबरोबर बऱ्याच वेळा या पाईपलाईन लिकेज असल्यामुळे दूषित पाणी पाईपलाईनमध्ये जातं. आता कावीळ आणि आपण जर टायफॉइड म्हटलं ते दूषित पाण्यामुळे होणारे विकार आहेत आणि त्यामुळे हे आजार वाढलेले आहेत. आपण बोलताय ते मी माझ्याही लक्षात आलं किंवा माझ्याही बोलत असताना लोकांनी त्या संदर्भातली तक्रारी केल्यात की पाणी दूषित येते आणि बरेचसे घरात कोणी ना कोणी एक एक पेशंट काय असेना आजारी आहे. तर हे होण्यालाच व्हायलाच नाही पाहिजे ऍक्च्युली, कारण पाणी जर दूषित असल्यानंतर हा प्रॉब्लेम होणार. त्यातच आता प्रचंड उन्हाळ्याचे दिवस आहेत. माझे सर्व नागरिकांना एक विनंती राहील की जे काही पाणी असेल, पाणी दूषित असो चांगलं असो, हे आपण का नजरेने बघून ल- लक्षात येत नाही, तरी पाणी उकळून गाळून प्यावं, जेणेकरून आपल्या कुटुंबाचं स्वास्थ्य चांगलं राहील. प्रत्येक वेळी आपण महानगरपालिकेचे अधिकारी येतील किंवा ते आपल्याला सुचवतील सांगतील, यापेक्षा आपणच आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी. ज्यावेळी आवश्यक असेल त्यावेळी महानगरपालिकेचे अधिकारी असेल त्यांना भेटून त्यांना विनंती करून त्याचा पाठपुरावा आम्ही करूच लोकप्रतिनिधी म्हणून. आणि खरोखर आपल्याला मी thanks म्हणेल की आपल्या चॅनलला की आपण चांगला विषय घेतलात, कारण जर आपण बोलताय आणि हा मी आठ दिवसापासून विषय जरा पाहतोय तर निश्चितच टायफॉइड आणि कावीळची पेशंट हे नवीन मध्ये वाढल्याचं माझ्याही निदर्शन आलंय. काही डॉक्टर मित्र आमचे आहेत, त्यांच्यासुद्धा डिस्कशन केलं त्यांच्याशी, तर त्यांच्याकडून हेच समजलं की हे दोन्ही प्रकारचे पेशंट वाढलेले आहेत सध्या.
तरी माझी प्रत्येक नागरिकाला एक विनंती राहील की आपल्या कुटुंबाच्या स्वास्थ्यासाठी पाणी उकळून गाळून घ्यावे, जेणेकरून हे आजारच होणार नाहीत. कारण एखादा आजार झाला तर तो सगळ्यात वाईट असतो आणि त्यामुळे कुटुंबाचं स्वास्थ्य बिघडते. म्हणून माझी सर्वांना विनंती राहील की पाणी उकळून गाळून प्यावं, ही माझी विनंती.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.